बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये सलग चौथ्या दिवशी पूर परिस्थिती दिसून येते. गंगापूर धरणामधून नऊ हजार चारशे घनफूट विसर्ग होतोय. दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. नाशिकमध्ये सलग चौथ्या दिवशी पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर नऊ हजार चारशे क्युसेक ने पाण्याचा विसर्ग हा गंगापूर धरणामधून केला जातोय. दुतोंड्या मारुतीच्या गळ्यापर्यंत हे पाणी आलेलं आहे आणि खरं तर ही धोक्याची पातळी मानली जाते. सलग चार दिवस इथे पाऊस कोसळतो आहे. पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथल्या नागरिकांना शिवाय नदी परिसरातील लोकांना देखील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, सलग चौथ्या दिवशी नाशिकमध्ये पाऊस कोसळतोय, अधिकची माहिती.
खरं तर मागच्या तीन चार दिवसांपासून नाशिक आणि परिसरामध्ये संततधार पाऊस पडतोय आणि प्रामुख्याने धरणातील पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय. त्यामुळे नऊ ते दहा धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत आणि इतर जे धरणं आहेत ते सुद्धा काठोकाठ भरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे तीन चार दिवसांपासून नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून जवळपास नऊ हजार क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो करण्यात आलेला आहे.
जी
त्यामुळे गोदावरी नदीला पूर आल्याची परिस्थिती आहे आणि पूर सदृश्य परिस्थिती जी आहे ते संपूर्ण परिसरामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. रामकुंड परिसरात असलेल्या अनेक मंदिरं किंवा आजूबाजूचे भक्त निवास आहेत, मठ आहेत, या सगळ्यांमध्ये पाणी गेल्याचं सुद्धा एक परिस्थिती आहे. आणि गोदावरी, दारणा, कादवा अशी ज्या प्रमुख नद्या आहेत त्या तिन्ही नद्यांची पाणी पातळी देखील वाढलेली आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी सतर्क एकूणच राहावं अशा पद्धतीचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
जी
आज सुद्धा एक दिवसात पावसाचा आहे, ऑरेंज अलर्ट आज सुद्धा आहे.
जी
आज सुद्धा पाऊस जो आहे तो नाशिकमध्ये एकूणच पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.